हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील कोणत्या शहरातील लोक मुंग्यांची चटणी खातात? Option A Bengal, B Odisha, C Gujarat, D Mumbai. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ओडिशा. ओडिशा आणि छत्तीसगडमध्ये आदिवासी समाजातील लोक लाल मुंग्यांची चटणी करून खातात. प्रश्न दुसरा आहे, भारतातील कोणत्या शहरात सर्वाधिक गगनचुंबी इमारती आहेत? Option A Kerala, B Mumbai, C Gujarat, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. मुंबई शहरामध्ये सर्वाधिक गगनचुंबी इमारती आहेत. प्रश्न तिसरा आहे, कोणता देश सर्वाधिक स्मार्टफोन तयार करतो? Option A France, B America, C चीन, डी भारत. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. चीन देशामध्ये सर्वाधिक स्मार्टफोन तयार केले जातात. प्रश्न चौथा आहे, भारत पोलिओमुक्त कधी झाला? ऑप्शन ए एकोणीसशे ऐंशी, बी एकोणीसशे पंच्याण्णव, सी एकोणीसशे नव्याण्णव, डी दोन हजार पंधरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी भारत पोलिओमुक्त झाला होता. प्रश्न पाचवा आहे, सर्वात आळशी पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए मोर, बी कोकिळा, सी कबूतर, डी चिमणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोकिळा. कोकिळा पक्षाला सर्वात आळशी पक्षी म्हणून ओळखले जाते. प्रश्न सहावा आहे, कोणत्या प्राण्याचे मटण खाल्ल्याने शरीरात ताकद वाढते? ऑप्शन ए ससा, बी गाय, सी कोंबडी, डी बकरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बकरी. बकरीचे मटण खाल्ल्याने शरीरात ताकद वाढते. प्रश्न सातवा आहे, केरळचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए शहामृग, बी हरिण, सी कांगारू, डी हत्ती. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हत्ती. हत्ती हा केरळचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न आठवा आहे, द्राक्षांसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? Option A Palghar, B Nashik, C Pune, D Nagpur.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नाशिक. नाशिक जिल्हा हा द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न नववा आहे, कोणत्या झाडाला एकही पान येत नाही? ऑप्शन ए खैर, बी सागवान, सी आंबा, डी करील. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी करील. करील झाडाला एकही पान येत नाही. प्रश्न दहावा आहे, भारतातील कोणत्या राज्यात शिगमो उत्सव साजरा केला जातो? Option A Goa, B Gujarat, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोवा. गोवा राज्यात शिगमो हा उत्सव साजरा केला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.